जी चूक विरोधी पक्ष भारतामध्ये करत आहेत ती चूक महाराष्ट्रामध्ये काका सुद्धा करत आहेत. काका, उद्धव साहेब, राजसाहेब, जे काँग्रेसची पार्टी आहे, हे सगळे तीच चूक वारंवार करत आहेत. आणि बघा, ज्याप्रमाणे यांच्या सभेच्या खुर्च्या रिकाम्या असतात, याचप्रमाणे अगदी यांचे पक्ष सुद्धा रिकामे होत आहेत विधानसभेच्या माध्यमातून आणि त्यानंतर आता ह्या पंचायत राजच्या माध्यमातून हे सगळी परिस्थिती सध्या आहे. मित्रांनो, रामकृष्ण हरी आपल्याला आज याच विषयावरती बोलायचं आहे आणि आपल्याला याच विषयावरती थोडं चिंतन करायचं आहे. बघा, आता ह्या निवडणुका ज्या आहेत, ह्या निवडणुकीच्या नेमकं मागं षडयंत्र नेमकं काय? आता ह्या निवडणुका नेमका स्वायत्त पद्धतीने झाल्या पाहिजे. निवडणुकामध्ये लोकांच्या मताचं जे काही व्हॅल्युएशन आहे ते अतिशय महत्त्वाचं आहे आणि त्यावरती हे कारकीर्द ह्या लोकांची असते. पण त्याचं कसं राजकारण केलं जातं, त्याचं कसं भांडवल केलं जातं आणि त्याचप्रमाणे स्वायत्त जी संस्था आहेत, म्हणजे जे काय आपले जे संविधानानं तयार केलेल्या संस्था, न्यायालय असतील, निवडणूक आयोग असेल, त्यानंतर आपले संसद असेल, PM, ह्या सगळ्या गोष्टी, हे सगळे पदं, सगळे मोठे मोठे नेते आणि हे मोठे मोठे पदावरील शासकीय व्यक्ती, ह्या व्यक्तीवरती, शासकीय व्यक्तीवर, शासकीय मालमत्तेवरती आणि संस्थावरती हे केंद्रीय नेतृत्व यांचं वारंवार हल्ले चढवत आहे आणि त्याचंच अनुकरण हे राज्यामध्ये सुद्धा होत आहे. आता बिहार निवडणुकीच्या माध्यमातून सध्या आता यांच्या पुढे एक मोठा प्रश्न पडलाय की आता ह्या निवडणुकीला नेमकं नाव कुठलं द्यायचं, नेमकं आता चोरी झाल्या कोणती, वोट चोरी झाले की मत चोरी झाले की EVM machine घोटाळा आहे की याद्या बदलल्यात. आता नेमकं कुठलं कारण लावायचं आहे, कुठलं कारण लावून आता बोंबलायचं आहे, हा विषय समोर नाही. सध्या त्यांनी एक नवीन विषय पुढे आणला होता, तो म्हणजे की सरकारनं जनतेला पैसा वाटला आणि त्यांची मतं खरेदी केले, सरकारी पैसा वापरून मतं खरेदी केले. आता सरकारनं सरकारी पैसा कुणाचा असतो? सरकारी पैसा हा जनतेचा आहे आणि जर तोच पैसा जनतेच्या कामाला लागत असेल, त्या महिलांना व्यवसायामध्ये उभारी घेण्यासाठी, त्यामध्ये गैर काय? आणि जर यापूर्वी या लोकांनी फक्त स्वतःचे घरं भरण्याकरता तो सरकारी पैसा वापरला, 1800 कोटीची प्रॉपर्टी 300 मध्ये घ्यायची, स्टॅम्प ड्युटी फक्त 500 लावायची, ह्या सगळ्या अशा अनेक आहेत. असं यांचे जे दुग्ध संघ असतील, सहकार क्षेत्र असेल, ह्या सगळ्या गोष्टी आहेत. यामध्ये माझं कुटुंब माझी जबाबदारी यांचं हे असं राजकारण आहे. मुंबई महानगरपालिकेमध्ये पण हेच होतं, 15% 20% मागे वागळे बोलले होते. मग ह्या सगळ्या गोष्टी ज्यावेळेस माझं कुटुंब माझी जबाबदारी असे पैसे वापरले जातात त्यावेळेस कोणी काही बोलणार नाही, पण तो पैसा लोकांसाठी वापरला गेला आहे त्यावरती हे लोक प्रश्न विचारणार.
महाराष्ट्रामध्ये लाडकी बहीण योजना आली, त्यावरही यांनी हेच प्रश्न विचारले. त्यांनी दाखवून दिलं की महाराष्ट्रामधील महिला ह्या 1500 रुपयाला विकल्या जातात आणि या महिलांना खरेदी हे 1500 रुपयांना केलं. एक तुम्ही स्वतःला प्रश्न विचारून बघा, तुम्ही मतदान लोकांना ह्या भाजपवाल्यांना किंवा युतीवाल्यांना तुम्ही 1500 बघून केलं की तुम्ही यांची नियत बघून केलं, तुम्ही ह्यांची विचारधारा बघून मतदान केलेलं आहे की शासन काहीतरी करू पाहतंय म्हणून तुम्ही मतदान केलेलं आहे. पण यांनी सांगितलं काय की ह्या सगळ्यांनी या ठिकाणी यांना विकत घेतलंय, मतं विकत घेतले. म्हणजे नेमकं बघा याचे जे नेरेटिव्ह आहे हे नेरेटिव्ह कसे कसे बदलतात, यांची विचारसरणी नेमकी कशी आहे. मतदारांना जर मतं केले तर त्यावेळेस बोलायचं की लोकशाही वाचली, मतं नाही केले लोकशाही हे संपून गेले, मतं चोरले गेले, अमुक तमुक. पण यांनी कधी स्वतःला प्रश्न असा विचारलाय का, आतापर्यंत आपण हे राजकारण जातीवरती केलो, आपण धर्मामध्ये तेढ निर्माण करून हिंदूपासून हिंदूंना वेगळं करून आपण जातीमध्ये वाटून राजकारण केलं, हे कधी यांनी मान्य केलंय का? कधी मान्य केलं नाही. पण आता या सोशल मीडियाच्या माध्यमातून ह्या युगामध्ये सगळ्या गोष्टी लोकांपर्यंत पोहोचत आहेत. यांचे काही काळे कारनामे असतील, काही गोष्टी असतील, हे लोकांसमोर येतात, लोकांना माहिती होतंय की यांचं नेमकं राजकारण हे चाललंय कसं, यांचं नेमकं राजकारण होतं कसं, आणि फोडाफोडी असेल काही असेल, यांचं जे काही मागचा इतिहास काढून बघितला, इतिहास हा सांगतो की यांना परत ह्या खुर्चीवरती बसू द्यायचं नाही. असं एखादं काम सांगा, असं एखादं कार्य सांगा की ते कार्य सर्वाला धरून केलं आहे. अहो 1993 93 जे बॉम्बस्फोट होते त्यामध्ये यांनी एक न झालेला बॉम्बस्फोट त्यांनी सांगितला होता की इथं हे बॉम्ब फुटला, काय केलं तर लोकांना यांच्यावरती डाऊट येऊ नये. अशा अनेक गोष्टी आहेत, फक्त लोकांवरती लादले गेले. म्हणजे या सगळ्या गोष्टी पाहायच्या नाहीत, फक्त एवढं बघायचं की आता नेमकं यांना मतं कशी जास्त पडत आहेत. पण त्यावेळेस यांनी हे सुद्धा बघितलं पाहिजे की लोक यांना पसंती का दाखवत आहेत आणि लोक आपल्यापासून दूर का गेले. अहो लोक सोडून द्या, यांच्या पक्षातीलच लोक यांच्यापासून दूर गेलेले आहेत. का गेलेले आहेत? निष्ठा वगैरे काही गोष्टी असतात या यांच्या त्यात नाहीतच. निष्ठा असली असती तर देशाच्या विरोधामध्ये जे काही लोक कृत्य करतात त्यांना सपोर्ट यांनी केला नसता. मागं बघा, जितेंद्र आव्हाडच्या मोर्चामध्ये कोणीतरी पाकिस्तान जिंदाबाद अशा घोषणा देतो. म्हणजे पाकिस्तान जिंदाबाद म्हणणारा व्यक्ती कसा देशप्रेमी असू शकतो? हे यांच्या सभेतून आपण ह्या वारंवार सगळ्या गोष्टी पाहिलेल्या आहेत. यांचे कुठलं बॉम्ब फुटला त्यावेळेस धर्म बघायचा नाही, धर्माला म्हणजे आतंकवादी कुठला धर्म नसतो बोलणारे हेच. पण ज्यावेळेस 26/11 होतं त्यावेळेस घाईघाईमध्ये पुस्तक छापून येतं, 26/11 ही साजिश आहे RSS.
म्हणजे नेमकं ह्या लोकांना धर्म बघताच हेच, जाती बघतात हेच, सगळं हेच बघतात, पण दाखवायचं की आम्ही बघत नाही, दाखवायचं आम्ही लोकशाही वाचवतो, आम्ही संविधान मानतो. संविधान जर कोणी मानत नसेल तर हेच लोक आहेत. हे लोक संविधान मानत नाहीत, हे लोक लोकशाही मानत नाहीत. यांना फक्त घराणेशाही, हुकुमशाही पाहिजे. आणि आता हेच चालले मित्रांनो, यांचं राजकारण हे स्वतः करता आहे. स्वतःची खुर्ची, स्वतःचा पक्ष, स्वतःचं जे काही नाव आहे ते वाचवण्याकरता, संस्था वाचवण्याकरता यांचं राजकारण चालू आहे. लोकांसाठी यांचं राजकारण अजिबात नाही. जर असलं असतं तर ह्या काळामध्ये यांनी लोकांसाठी कुठले कामं केलेत हे काम पुढे आणा. ह्या 10 वर्षामध्ये ह्या विरोधकांनी असा कोणता लढा उभारला आहे त्यामुळे लोकांचा फायदा आहे, सबूत पुढे आणा, प्रूफ पुढे आणा. यांचे आंदोलनं आहेत, कुठले आंदोलन यांचे? आमचा पक्ष पळवला, चिन्ह पळवला, काय पळवलं, काय पळवलं, यांचा हेच चालू आहे. पण लोकांसाठी या लोकांनी कधीही आंदोलन केलं नाही. तर मग लोकांसाठी कुठलं काम न करता तुम्हाला लोक मतदान कसे करतील? लहानशी गोष्ट, सिंपल गोष्ट आहे. लहान लेकरू सुद्धा आपलं काम करत नाही जोपर्यंत त्याला आपण आशा दाखवत नाही. तुम्ही लोकांना देत तर काहीच नाही, मग त्यावेळेस तुम्हाला लोक मतं कशी करणार? मग या ठिकाणी आता सध्या तेच चालू आहे याच्यामध्ये. आताही फक्त आपला पक्ष, आपल्या जागा, आपला मतदारसंघ, कसा आमचा महापौर होईल, कसा आमचा अजून मनुष्यबळ वाढेल, कसे नगरसेवक वाढतील, कसे आम्ही याचा ताबा घेतो, फक्त हेच चालू आहे. लोकांसाठी म्हणा किंवा कुणाकरता यांचं काही देणं घेणं काहीच नाही. मराठी मुद्दा असेल, काही असेल, फक्त हे निवडणुकीपुरतंच आहे, हे लोकांना कळालं. आणि काका म्हणतात ना, काकाच्या सभा होत्या, साहेबांच्या सभा होत्या, त्यावेळेस खुर्च्या रिकाम्या होत्या. अहो खुर्च्या सोडून द्या, यांचे पक्षसुद्धा रिकामे झालेत आणि जे आता काही बुरले सुरले पक्षातले नेते आहेत ते सुद्धा आता खाली करत आहेत. आता यांची अवस्था अशी आहे. ती बघा अजून ज्यावेळेस यांच्या जागा वाटप होते त्यावेळेस यांच्या मारामाऱ्या होतील, यांचे भांडणं होतील. आम्हाला जागा एवढ्या पाहिजे, हे पाहिजे, ते पाहिजे, आमचा महापौर आमचाच असेल, यावरती वाद हे अजून उद्भवतील. म्हणजे यांचा जो काही चेहरा आहे हा चेहरा लोकांसमोर आलेला आहे, म्हणून लोक यांना पसंत करत नाहीत, लोक यांच्याकडे नाक मुरडतात, लोक यांच्याकडे पाठ फिरवतात. या पुढलं कारण हेच आहे. म्हणजे ज्या चुका करायला नको आहे त्या चुका सुद्धा आताही हे लोक करत आहेत. आणि ह्या चुका करून ज्यावेळेस यांना अपयश येतं त्यावेळेस नंतर ते बोंबलतात की या ठिकाणी वोट चोरी झाली. नेमकी वोट चोरी कशी होते, नेमकं भाजप 24 तास 7 दिवस 12 महिने कसं काम करतं हे बघत नाहीत, त्यामागचे कष्ट बघत नाहीत. हे यांना फक्त आयतं घ्यायची सवय आहे, हे सवय लागलेली आहे. आणि यामुळं शरद पवार असो, काँग्रेस असो किंवा युबीटी असेल, यांनी कितीही युत्या करू द्या, यांनी कितीही अलायन्स करू द्या, शेवटी उत्तर झिरो अधिक झिरो अधिक झिरोच हेच अंतिम सत्य आहे. तुम्ही झिरोची बेरीज करा, तुम्ही झिरो मल्टिप्लाय करा, काही करा, शेवटी उत्तर हे झिरो येतं. हे काळ्यावरची पांढरी रेषा.
तुमचं एकूणच या प्रकरणावरती मत काय नक्कीच व्यक्त करा. जे लोकांना निवडणुकानंतर शिव्या घालतात ते अगोदर लोक पुढे जाऊन हात जुडजुड पाया पडतात. तुमचं मत नक्कीच खाली नोंदवा, व्हिडिओ शेअर करा. नमस्कार, रामकृष्ण हरी.